नमस्कार. बौद्ध समाज आणि संघर्ष हे नातं अतूट आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पाण्यासाठी देखील आम्हाला संघर्ष करावा लागला हे आपल्या जातीला चांगलंच माहीत आहे. परंतु बौद्धांनो, आता तुमचा गेम होत आहे, आता तरी तुम्ही सुधरायला पाहिजे असं बोलायची वेळ आली आहे. कारण घडतच तसं आहे, महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात तसं घडताना आपल्याला दिसत आहे. आपण तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये दंगली घडणं किंवा एका विशिष्ट जातीविरुद्धात गरळ ओकणं अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहत आलोय की 2019ला जी दंगल झाली भीमा कोरेगावची, त्या दंगलीचं रूपांतर असेल किंवा इतर दंगली असतील, या सर्वांचा जर आपण अभ्यास केला तर त्यामधून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की बौद्धांना ट्रॅपमध्ये अडकवलं जातंय आणि बौद्ध देखील अलगद त्या ट्रॅपमध्ये अडकत आहेत. तर ते कसे अडकत आहेत आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल परवा परभणीमध्ये एक दंगल झाली. परभणीमध्ये जी जाळपोळ झाली किंवा जी काही घटना घडली ती खूप वेदनादायी होती. कारण परभणीमध्ये एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर ठेवलेल्या संविधानाच्या पुस्तकाची तोडफोड केली. तो बॅरिकेडवरती चढला, तिथून त्याने पुस्तक उचललं आणि त्यानंतर त्या पुस्तकाची तोडफोड केली आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी असणाऱ्या भीमसैनिकांनी त्याला पकडलं आणि त्याला चांगलाच चोप दिला, त्याला निब्बर धुतला. परंतु त्यानंतर भीमसैनिकांनी काय केलं, त्याला पकडलं आणि पोलिसांच्या हवाली करून दिलं. त्यानंतर पोलिसांनी देखील बौद्ध बांधवांना, भीमसैनिकांना एक आश्वासन दिलं की आम्ही याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू. परंतु त्यानंतर लगेच काही वेळात टीव्हीवरती एक बातमी येते, ज्या समाजकंटकांनी ही तोडफोड केली तर त्याला समाजकंटक नाही तर माथे फिरू म्हणून हा शब्द वापरला जातो. आणि त्यानंतर त्यासोबत आणखी एक बातमी येते, ती म्हणजे तो जो माथे फिरू होता त्याची एक ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्या डोक्यामध्ये फरक आहे, अशा देखील बातम्या टीव्हीवरती झळकायला लागल्या. बरं, हे प्रकरण इथंच थांबलं नाही तर त्यानंतर आपण पाहिलं की परभणीमध्ये ज्या दुसऱ्या दिवशी बंद पुकारण्यात आला होता. बंद अतिशय शांततेत चालू होता, परंतु अचानक असं काहीतरी घडलं आणि त्यानंतर जे आहे बंदाला एक हिंसक वळण लागलं आणि इथेच बौद्ध समाज जो आहे ट्रॅपमध्ये अडकला. आपण 2019मध्येही तेच केलं, आपण आजही तेच केलं. आपण पाहायला गेलं तर 2019मध्ये जेव्हा भीमा कोरेगावची दंगल झाली ती संपूर्ण महाराष्ट्रभरात पसरली आणि महाराष्ट्रभरात पसरल्यानंतर भीम अनुयायी, भीम आंबेडकरवादी व त्याचसोबत अनेक लोक जे आहेत रस्त्यावरती उतरले. त्यांनी रस्त्यावरती उतरले, हातामध्ये दांडके घेतले, त्यांनी प्रशासनाला जे आहे चांगलंच थारेवरती धरलं, परंतु त्याचं झालं काय? काहीच नाही. त्यानंतर पुन्हा 2024मध्ये म्हणजेच काल परवा जे आहे परभणीमध्ये पुन्हा तसंच प्रकरण घडलं. त्या ठिकाणी देखील जाळपोळ करण्यात आली. भीमसैनिकांनी हातामध्ये दंडुके घेतले, त्या ठिकाणी तोडफोड केली. त्याचा परिणाम झाला काय? काहीच नाही. त्या उलट बौद्ध समाजाचे नावाने जे आहे वेगवेगळे लोक जे आहेत बोटे मोडताना आपल्याला दिसली. परंतु बौद्ध समाज ट्रॅपमध्ये कसा अडकतोय? मित्रांनो, जसे आपण सुशिक्षित व्हायला लागतो किंवा आपण थोडीशी प्रगती करायला लागतो की त्याच वेळेस कुठे ना कुठे दंगल घडविली जाते आणि आपली मुले अडकवली जातात. तर मित्रांनो, याबाबत फेसबुकवरती एक पोस्ट काल परवा नजरेस पडली. वैभव छाया या त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती ही पोस्ट टाकण्यात आली. ते लिहितात, कोरेगाव भीमा इथे जेव्हा 2018 साली दंगल झाली होती ना, तेव्हा मी खूप व्यथित झालो. अनेक पातळ्यांवरती मी माझ्या परीने जसं शक्य होईल तसं योगदान देत होतो. या काळात अनेक लोकांशी भेटणं बोलणं होत असे. अशातच माझ्या कॉलेजच्या काळातल्या मैत्रिणीच्या वडिलांना भेटलो. तिचे वडील ACP आहेत, सवर्ण गटात मोडणारे. विषय भीमा कोरेगावच्या दंगलीचाच होता. तेव्हा ते म्हणाले होते, कसं आहे वैभव, मागच्या 15 वर्षात बऱ्यापैकी प्रगती झालेली आहे आता बौद्धांची, त्यामुळे बरेच स्थिरावले आहेत. त्यांना स्थिरता मिळणं म्हणजे प्रस्थापित सत्तेला हादरा असतो आणि स्ट्रॅटेजी ऑफ टेन्शन माहीत आहे ना, त्यामुळेच अशा प्रकारच्या घटना घडविल्या जातात. आणि त्या घटनांचा परिणाम असा होतो की बौद्ध समाज आपल्याला माहीतच आहे लवकर भावनिक होतो आणि भावनिक झालेला बौद्ध समाज मग हातामध्ये दंडुके घेतो आणि त्यानंतर तिथून पुढे चालू होतो खरा गेम. आत्ता काल परवा परभणीमध्ये जे प्रकरण घडले त्या प्रकरणानंतर पोलिसांकडनं एक यादी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये असं सांगितलं गेले की जवळपास 50 लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेत, म्हणजे त्यांना मुख्य आरोपी म्हणून घोषित करण्यात आले. तर त्यासोबत आणखी एक पोस्ट व्हायरल झाली, तर 500 जणांना सहगुन्हेगार म्हणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. तर मित्रांनो, आता फक्त एवढा विचार करा, 550 लोकांवरती गुन्हे दाखल झालेत आणि त्यापैकी फक्त 100 मुलं जरी शिकणारे असतील आणि ते 100 मुलांमधून 50 मुले जरी शाळेत व्यवस्थित प्रगती करणारे असतील आणि त्यांना नाहक जर या प्रकरणात अडकवलं गेलं तर त्यांचं भविष्य काय? पुढे चालून हीच मुलं IAS, IPS किंवा एखाद्या छानशा गव्हर्नमेंट पोस्टवरती जाऊन आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी झगडणार होती किंवा कामे करणार होती, परंतु त्यांच्या मुळावरतीच घाव घालण्यात आलाय. आता त्यांनी प्रगती कशी करायची किंवा त्यांनी पुढे कसं जायचं, आता त्यांनी तारखा करायच्या की कॉलेज करायचं, म्हणजेच अशा प्रकारचा ट्रॅप रचला जातो की जेणेकरून एका वस्तीमध्ये पोलिसांना घुसता आलं पाहिजे आणि त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या अनेक लोकांवरती गुन्हे दाखल करता आले पाहिजे आणि गुन्हे दाखल झाले म्हणजे शिक्षण सुटलं आणि शिक्षण सुटलं म्हणजे पुढे प्रगती नाही. तर मित्रांनो, असाच गेम आपल्या बौद्ध समाजाचा केला जातोय आणि हा अनेक वर्षापासून होत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या बौद्ध समाजाचा गेम झाला नाही पाहिजे किंवा आपल्या समाजाने प्रगती केली पाहिजे, तर तुम्ही नक्कीच भारतीय संविधान असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा त्यासोबत आपल्या देशातील किंवा आपला समुदाय असो, यांच्या विरोधात कोणी गरळ ओकत असेल किंवा त्यांच्या विरोधात कोणी वाईट साईड कमेंट करत असेल तर तुम्ही नक्कीच पेटलं पाहिजे, तुम्ही नक्कीच आंदोलन केलं पाहिजे.
परंतु ते आंदोलन करत असताना तुम्ही कधीच हातामध्ये दगड दंडुके घेऊ नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या हातामध्ये पुस्तक दिलंय तर दगड नाही. त्यामुळे आपण पुस्तकानेच लढाई लढली पाहिजे. कालच्या प्रकरणात पण आपण एक काम करू शकत होतो, आपण शांततेने त्या ठिकाणी आंदोलन करू शकत होतो. जर आपण त्या ठिकाणी शांततेने आंदोलन केलं असतं तर कदाचित हेच प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभरमध्ये पसरलं असतं, संपूर्ण महाराष्ट्रभरातून निवेदने देण्यात आली असती किंवा संपूर्ण महाराष्ट्रभरातून कारवाईची मागणी करण्यात आली असती. परंतु झालं काय, आपण त्या ठिकाणी हातात दगड घेतले, दगडफेक केली, त्यानंतर प्रस्थापित मीडियाला तर एक एक्सक्यूजच पाहिजे किंवा एखादं कारण पाहिजे बौद्ध समाजाला टार्गेट करण्यासाठी, बौद्ध समाजाला बदनाम करण्यासाठी. आणि त्यांनी केलं देखील तसं. त्यांनी तेच व्हिडिओ समोर आणले ज्या ठिकाणी बौद्ध बांधव किंवा बौद्ध मुलं किंवा बौद्ध भीमसैनिक जे होते ते हातामध्ये दांडे घेतलेले होते. त्यांनी पोलिसांनी केलेल्या हल्ल्याचे व्हिडिओ बिलकुल दाखवले नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की या समाजाला कसं भावनिक करायचं, यांना कसं बदनाम करायचं, यांना ट्रॅपमध्ये कसं अडकवायचं. आणि दुसरा मुद्दा असा की जेव्हा पण कुठली दंगल घडते किंवा कुठलं प्रकरण घडतं त्यामागे नक्कीच एखादा मास्टर माइंड असतो, कारण त्यासाठी अनेक दिवसापासून वातावरण तयार करणे, त्यानंतर वातावरण तयार झाल्यानंतर त्यामध्ये एक्झॅक्ट टायमिंगवरती खडा फेकणे आणि त्यानंतर अलगद त्यामध्ये लोकांना अडकवणे हा एक ट्रॅप असतो. आणि याच ट्रॅपमध्ये आपण वारंवार अडकत चाललोय. आत्ता झालेली परभणीतील दंगल असो, भीमा कोरेगावची दंगल असो किंवा नाशिकमध्ये झालेलं एक प्रकरण असो किंवा त्यासोबत जालना शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची गेल्या काही दिवसांपूर्वी करण्यात आलेली विटंबना असो, अशा अनेक गोष्टी किंवा अशा अनेक घटना आपल्याला सांगून जातात की आता तरी आपल्याला सुधारायची गरज आहे. जर आपण वेळी सुधारलो नाही तर दर एक वर्षाला किंवा 2 वर्षाला अशा गोष्टी घडत राहतील. गोष्टी घडल्या की आपण पुस्तक सोडून हातामध्ये दगड घेणार, दांडे घेणार आणि त्यानंतर आपल्या निष्पाप लेकरांवरती गुन्हे दाखल होणार. गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारावं लागणार आणि त्यानंतर त्यांचं कायमचं भविष्य त्या ठिकाणावरनं संपणार, त्यांचं शिक्षण संपणार, त्यांना ना प्रायव्हेट कंपन्यांमध्ये नोकरी मिळणार ना त्यांना सरकारी ठिकाणी नोकरी मिळणार. त्यांच्या नशिबी फक्त कंपनीत काम करणं येईल किंवा त्यांच्या नशिबी मिस्त्री किंवा मोलमजुरी येईल. तर आता तरी आपण सुधारायला पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, ही तुम्हाला नम्र विनंती.